आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने मार्केटसारखी परफेक्ट कुरकुरीत तिळगुळाची चिक्की बनवणार आहोत. अगदी दहा मिनिटात ही चिक्की बनवून तयार होते. चिक्की बनवताना आपल्याला बटर पेपरचीही गरज पडत नाही आणि लाटण्याने सुद्धा ही चिक्की लाटावी लागत नाही. एक वेगळी ट्रिक तुम्हाला दाखवणार आहे. सर्वप्रथम पोलपाटाला तेल लावून घ्यायचं. पोलपाटाला एकसारखं तेल लावून झालं की एखाद्या जाड तळाच्या कढई किंवा पॅनमध्ये एक वाटीभर तीळ घ्यायचे. शक्य असल्यास गावठी तीळ घ्या. आता माझे संपले होते म्हणून मी पॉलिशचे तीळ घेतले. हे तीळ मंद आचेवरती हलका रंग बदलेपर्यंत आणि चटचट उडेपर्यंत भाजून घ्यायचे. तीळ इथे छान भाजून घेतले. थोडासा रंग मस्त बदामी झालाय आणि उडूही लागले. एका ताटामध्ये हे तीळ काढून घ्यायचे. सारख्या पॅनमध्ये आपण अर्धा चमचा साजूक तूप घ्यायचं. ज्या वाटीने तीळ मोजले त्याच वाटीने मोजून एक वाटी बारीक चिरलेला गूळ घ्यायचा. तीळ आणि गूळ आपण समप्रमाणात घेतलेला आहे. यामध्ये चमचाभर पाणी घालायचं. गूळ साधाच घ्यायचा, चिक्कीचा गूळ घेण्याची गरज नाही. मंद आचेवर सतत मिक्स करत गूळ संपूर्ण तुपामध्ये विरघळवून घ्यायचा आहे, वितळवून घ्यायचा आहे. गॅस मंद ठेवायचा, कुठेही मोठा करायचा नाही. इथे बघू शकतात गूळ लगेच विरघळलेला आहे. तर आता आपल्याला याचा पाक करायचा आहे. तर मंद आचेवर सतत मिक्स करत एक दीड मिनिटं हा पाक शिजवून घ्यायचा आहे. थोडासा पाक कसा फसफसल्यासारखा दिसतो, त्यावर फेस येतो. एक दीड मिनिटं झालेला आहे. मंद आचेवरती गुळाचा पाक आपण शिजवला. आता आपण याला चेक करूया. चेक करण्यासाठी वाटीमध्ये पाणी घेतलंय. साधं रूम टेम्परेचरचं पाणी घ्यायचं, त्यामध्ये हा पाक घालायचा. पाक घातल्या घातल्या लगेच चेक करायचा नाही, एक पाच दहा सेकंद जाऊ द्यायचे, त्यानंतर चेक करायचा. बघा याची गोळी होत नाहीये, संपूर्ण विरघळला जातोय, म्हणून पाक तयार नाहीये, कच्चाच आहे. अजून सतत मिक्स करत मंद आचेवर एक दीड मिनिटं आपल्याला अजून याला शिजवून घ्यायचंय. पुढचे एक दीड मिनिटं अजून शिजवला, परत पाण्यामध्ये पाक घालायचा, पाच दहा सेकंद जाऊ द्यायचे, त्यानंतर चेक करायचा. तर बघा हा पाक आता याची गोळी तर होते पण अगदी मौसूत आहे. आपल्याला कुरकुरीत असा पाक हवा आहे चिक्कीसाठी, असा मौसूत गोळीबंद पाक आपल्याला लाडूसाठी लागतो, म्हणून परत एक दीड मिनिटं मंद आचेवरती शिजवून घ्यायचा आहे. गॅस कमी ठेवायचा म्हणजे गूळ पटकन करपणार नाही आणि प्रत्येक एक दीड मिनिटाला हा पाक चेक करायचा. तर परत एक दीड मिनिटं शिजवलं, पाक आधीपेक्षा दाटसर झालेला आहे, भरपूर फसफसलेला आहे. आपण याला चेक करून घेऊया. तर इथे बघू शकतात परफेक्ट असा आपला पाक तयार झालेला आहे. पाच दहा सेकंद झाले की चेक करायचा. असा तटकन तुटायला हवा, बोटाने तोडल्यास, वाटीमध्ये टाकला की असा मस्त आवाज यायला हवा. परफेक्ट असा पाक झालेला आहे. आता यामध्ये एक सिक्रेट इंग्रेडियंट म्हणजे एक चिमूटभर खाण्याचा सोडा घालायचा. याने आपली चिक्की खाताना दाताला चिकटत नाही, अडकत नाही. परफेक्ट अशी मार्केटसारखी हलकी फुलकी चिक्की तयार होते. सोडा चिमूटभर घालायचा, त्यापेक्षा जास्त नको. सोडा घालून मिक्स केलं की लगेच गॅस बंद करायचा आणि गॅस बंद केल्या केल्या लगेच त्यामध्ये भाजून घेतलेले तीळ घालायचे. तीळ घातल्यानंतरची पुढची प्रोसेस अगदी फास्ट करायची. पटपट हे साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच चिक्की थापायला घ्यायची. मिश्रण थोडं जरी गार झालं तर चिक्की व्यवस्थित थापता येत नाही, म्हणून व्यवस्थित आपल्याला लगेच मिक्स करायचं आणि चिक्की थापायला घ्यायची आहे. तर चिक्की थापण्याआधी सुरुवातीला आपण पोलपाटाला तेल लावलंय, ती प्रोसेस आधीच करून ठेवायची. सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून झालं की लगेच हे गरम गरम मिश्रण तेल लावलेल्या पोलपाटावरती काढून घ्यायचं आहे. तर आता ही चिक्की थापण्यासाठी आपल्याला लाटायचं नाहीये आणि बेकिंग पेपरचीही गरज नाहीये. तर काय करायचं, घरातील एखादी स्टीलची वाटी असते, तिच्या मागच्या बाजूला तेल लावून घ्यायचं. तेलच लावा, तूप लावू नका शक्यतो. तेल लावल्यानंतर त्या वाटीने ही चिक्की आपल्याला व्यवस्थित हवी तितकी पातळ पसरवून घ्यायची आहे. लाटण्याने लाटायला गेलो ना तर ते सगळं मिश्रण लाटण्याला चिकटतं आणि व्यवस्थित आपल्याला चिक्की पातळ अशी पसरवता येत नाही. आणि सगळ्यांकडेच आता बेकिंग पेपर नसतो, घरात बटर पेपर नेहमीच अवेलेबल नसतो, म्हणून ही साधी सोपी ट्रिक आहे. हाताला चटके लागत नाही, मिश्रणसुद्धा चिकटत नाही, परफेक्ट हवी तितकी पातळ आपण ही चिक्की पसरून घेऊ शकतो. फक्त गरम गरम असतानाच आपल्याला पसरवून घ्यायची. या पद्धतीने बघा मी संपूर्ण चिक्की पसरून घेतली. पातळ पसरवायची म्हणजे छान अशी परफेक्ट कुरकुरीत होते. या पद्धतीने आपण चिक्की हवी तितकी पातळ करून घ्यायची आहे. शेवटी तुम्हाला वाटल्यास तुम्ही लाटणं फिरवू शकता. तुम्हाला वाटलं की शेवटी एकदा मला लाटणं फिरवायचंय, कुठे जाड बारीक वाटतंय, तर लाटण्यालाही थोडंसं तेल लावायचं आणि लाटणं फिरवून घ्यायचं. तशी गरज पडत नाही, पण तुम्हाला हवं असल्यास तुम्ही या पद्धतीने लाटणं फिरवून घेऊ शकतात. तर इथे अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण चिक्की छान अशी पसरवून घेतलेली आहे. जोपर्यंत आपण वाटीने चिक्की प्लेन करतो ना तर ती थोडीशी कोमट होते आणि हलक्या गरममध्येच आपल्याला हिला कट करून घ्यायची आहे. ही जर संपूर्ण गार झाली तर व्यवस्थित कट होत नाही. कट होत नाही म्हणजे तिचे तुकडे पडतात, कारण ती छान कुरकुरीत झालेली असते, कारण आपण पाक अगदी परफेक्ट केलेला आहे. म्हणून हिला हलक्या गरममध्ये हव्या त्या आकारामध्ये सुरी किंवा पिझ्झा कटरच्या मदतीने व्यवस्थित कट करून घ्यायचं, म्हणजे काढताना आपल्याला परत कट करण्याची गरज नाही. कट करून झाल्यानंतर एक दहा पंधरा मिनिटं हे संपूर्ण गार होऊ द्यायचं, त्यानंतर चिक्की काढून घ्यायची. दहा पंधरा मिनिटात छान गार झालेला आहे. एखाद्या उलटण्याच्या किंवा सुरीच्या मदतीने ही चिक्की या पद्धतीने काढून घ्यायची. आपण तेल लावलंय त्यामुळे परफेक्ट चिक्की निघते, अजिबात बेकिंग पेपर बटर पेपरची गरज नाही, पोलपाटावरच लगेच चिक्की निघून येते आपली. या पद्धतीने सगळ्या चिक्की मी काढून घेते. परत कट करण्याची गरजही नाही, कारण आपण सुरुवातीलाच व्यवस्थित कट करून घ्यायचं एक दोन वेळा सुरी फिरवून. तर चिक्की तोडून दाखवते, बघू शकतात परफेक्ट कुरकुरीत झाली आहे, संपूर्ण गार झालेली आहे. एकदा बनवली की एक दीड महिने छान टिकते, एक दीड महिना टिकायला ती उरायला तर पाहिजे. माझ्या घरात तर एकाच दिवसात संपली. तुम्ही सुद्धा या संक्रांतीला नक्की बनवा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. अजून संक्रांतीच्या रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्याही नक्की बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि भोगीच्या सुद्धा भाजीची रेसिपी आहे चॅनलवर, तीही बघा.